चला, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, हाताच्या रेषावरून भविष्य सांगणार, ग्रहांची स्थिती सांगणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार. भविष्य पाहायचं का मावशी? चला, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, हाताच्या रेषावरून भविष्य पाहणार, ग्रहांची स्थिती पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार. मावशी, तुमचं मन लय मोठं आहे बघा. ए बाबा महाराज, मला भविष्य नाही पाहायचं, माझं भविष्य मला माहिती आहे. तुमचा स्वभाव लय भोळा आहे बघा. तुम्ही पटकन कोणावरही विश्वास ठेवता. हां, तुमचं मन अतिशय चांगलं आहे, मोठं आहे आणि अंतःकरण उदार आहे. दया मात दया हा शब्द तुमच्या ठासून भरलेला आहे. अगदी खरं सांगायले महाराज तुम्ही. बघू इकडे तुमचा हात बघू. आ, तुमची हस्तरेषा आहे, धनाची रेषा आहे, आयुष्य रेषा आहे. तुम्हाला खूप आयुष्य आहे मावशी. हां, आणि तुमच्या हातामध्ये पैसा येतो परंतु टिकत नाही. हां, नवरा थोडासा राजकारणी आहे, कुठलं तरी राजकीय पद आहे नवऱ्याकडे, बरोबर का नाही? हो महाराज, एकदम बरोबर. माझा नवरा सरपंच आहे. तुमच्या आयुष्यात दोन तीन संकट येऊन गेले, परंतु त्या संकटातून तुम्ही स्वतःला सावरलं, बरोबर आहे की नाही? हो महाराज, अगदी बरोबर आहे. तुम्ही कुणावरही पटकन विश्वास ठेवता, प्रत्येकाला तुम्ही जीव लावता, परंतु तुम्हाला कोणी जीव लावत नाही, बरोबर आहे की नाही? नातेवाईकापासून जरा सांभाळून राहा. आणि हो, दुसरी गोष्ट एक, नवऱ्यावर थोडं ध्यान ठेवा. पण महाराज, माझा नवरा लय चांगला आहे. माझा नवरा अगदी नारळासारखा आहे महाराज. वरून जरी टणक असला तरी आतून मऊ मऊ खोबऱ्यासारखा आहे. माझा नवरा लय चांगला आहे. मावशी, तुमचा इथंच तर घोळ होतो. नवरा तुमचा वरून जरी कडक असला, नारळासारखा जरी मऊ मऊ असेल, तर काही नारळ खवट असतात, नासके असतात. तुमच्या नवऱ्यावर विशेष लक्ष ठेवा. राजकारणी माणसाचं काही सांगता येत नाही. राजकारणी माणूस बोलतो एक आणि करतो एक. आलं का लक्षात? त्याच्यामुळं नवऱ्यावर जास्त करून लक्ष ठेवा. तुमचा नवरा ग्रामपंचायतमध्ये जाण्याच्या बहाण्याने सकाळी घरातून बाहेर पडतो, ते डायरेक्ट संध्याकाळी सात वाजता येतो, जेवण खावण करतो, पुन्हा बाहेर पडतो की रात्री अकरा बाराला येतो. मला सांगा, रात्री बाहेर पडल्याच्या नंतर रात्री अकरा बारापर्यंत कोणती ग्रामपंचायत उघडी असते, मला सांगा. हो, ते बरोबर आहे. ग्रामपंचायतीत आता शकलूप असते, मग हे कोणती ग्रामपंचायत चालवतात? तुम्हाला दोन मुलं आहेत, एका मुलाचं लग्न झालं आणि एक मुलगा शिक्षण शिकत आहे, बरोबर की नाही? अगदी बरोबर आहे महाराज. शेजारनी पाजारनी तुमच्याकडे पाहून तुमच्या नावाने बोटं मोडतात. तुमचं चांगलं चाललेलं शेजारनी पाजारणीला बरं दिसत नाही. एक शेजारीन तर तुमच्या घरी चहापत्तीसाठी, साखरासाठी, गोडतेलासाठी, तांदळासाठी, पिठासाठी, डाळीसाठी, भाजीपाल्यासाठी रोज रोज चकरा मारत असते, बरोबर आहे की नाही? हो महाराज, अगदी बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांचं करता, नंदाचं करता, जावाचं करता, सगळ्यांचं करता, परंतु तुमच्यावर टाईम आला की कोणीही तुम्हाला म्हणजे तुमचं काहीच करत नाही, बरोबर आहे की नाही?
दोन अक्षरापासून तुम्हाला धोका आहे, एक के आणि दुसरी यस. या दोन अक्षरांपासून तुम्ही सावध राहा. या दोन अक्षरांच्या लोकांपासून तुम्हाला धोका आहे. तुम्हाला इजा पोहोचवू पाहतात. त्या दोन अक्षरांच्या लोकांना तुम्हाला बरं दिसत नाही. तुमच्या आयुष्यात दोन मोठमोठाले संकट येऊन गेले, परंतु त्या संकटातून तुम्ही तारला, कारण तुमचा स्वभाव चांगला आहे, तुमचं मन निर्मळ आहे आणि म्हणून परमेश्वरानं सही सलामत तुमची त्या संकटातमधून सुटका केली. हो महाराज, अगदी बरोबर आहे. दोन अक्षरं के आणि एस. के म्हणजे कौसाबाई आणि एस म्हणजे शांताबाई. या दोन्ही बाया संग मला पटत नाही महाराज. तुमच्या सुनबाईला हे शेजारी मंडळी जे आहे ते एकाचं दोन सांगून तुमच्या घरात भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात, बरोबर आहे की नाही? हो महाराज, अगदी बरोबर आहे. ठेवा पाचशे रुपये. ठेवू नका, मी तुमचं मन पाहत होतो. असं कसं महाराज, काहीतरी घ्यावंच लागेल. तुम्ही एवढे सगळे मुद्दे मला खरे सांगितले, त्यामुळे तुम्हाला काहीतरी घ्यावंच लागेल. माई, तुला माझी फीस परवडणार नाही. माझी फीस आहे पाच हजार एक रुपया माझी फीस आहे, परंतु तुझ्या कपड्यावरून वाटत नाही तू मला पाच हजार देऊ शकशील. जरी तू सरपंचाची बायको असली तरी तुझ्याकडे एवढा पैसा नसेल. महाराज, तुम्ही काय मला कमी समजायले काय? हा, थांबा एका मिनिटात मी पैसे घेऊन येते. जमलं, गिराईक फसलं. हे घ्या महाराज पाच हजार एक रुपया. देव तुझं भलं करू माई, पण दोन गोष्टी लक्षात ठेव. एक, आपल्या नवऱ्यावर सतत लक्ष ठेव. आपला नवरा कुठे जातो, काय करतो, कुठे राहतो, काय खातो, काय पितो, कोणासोबत राहतो. आणि दुसरी गोष्ट, मो नवऱ्याचा मोबाईल नेहमी नेहमी चेक करत राहा. देव तुझं भलं करो. येतो माई. तरी म्हणलं हे रात्रात गायब काऊन राहतात? अकरा अकरा वाजतो हे बोंबलत हिंडतात. हा नाही, थांब आता घरी येऊ द्या, आज त्याची चांगली मजाच घेतो जराशी. अरे झोपली नाही तू? अहो नवरा बारा बारा वाजता जर बाहेर असेल तर बायको कशी झोप येईल मला सांगा बरं तुम्ही. अरे ते रोजच आहे, गावातले तंटे मिटवा लागतात, भांडणं मिटवा लागतात. ते काय सोपं काम आहे काय गावचा सरपंच होणं? मला एक सांगा, बारा बारा वाजता तुमची कोणती ग्रामपंचायत उघडी राहते आणि तुम्ही कोणते ग्रामपंचायतीची बारा बारा वाजेपर्यंत कामं करता? मायला आज गाडी काऊन गरम आहे? काय झालं का आज गाडी लयच गरम आहे. तिकडे तोंड करून बुटू बुटू करू नका, इकडे माया संग बोला. अरे कामं असतात. ते खालच्या वाड्यातलं नाही का ते, त्याची बायको रुसून भांडणं करून माहेराला गेली. हां, मग मी काल फोन केला तर ते सगळे तिच्या माहेरचे सगळे माणसं आले, सगळे दहा पंधरा लोकं आले, ती बाई आली, त्या बाईची माय आली, बाप आला, सगळे ते भांडण मिटवता मिटवता आता साडेबारा वाजले. काय करता सांगा आता. हां, लोकांची बायको गेली, कोणाचा नवरा गेला, हे भांडणं मिटवता, आपण घरात काय चाललं, दारात काय चाललं, त्याचा काही तुम्हाला संबंध नाही. तुमचा मोबाईल पाहू द्या बरं. अहो महा मोबाईल पाहून काय करतं? नाही नाही, पाहू द्या पाहू द्या. चार्जिंग नाही त्याच्यात. सरळ सांगा ना, तुमचा मोबाईल मला द्यायचा नाही. हां सरळ सांगा. अहो ते कसं करावं गड्या येईल? आज काय झालं तुले? काय झालं म्हणजे? अहो ज्या बाईचा नवरा रात्रीच्या बारा बारा एक एक दोन दोन वाजता रात्रीच्या बाहेर हिंडत असेल तर त्या बाईला काय होणार आहे? हां, तुम्हाला घरचा रस्ता दिसत नाही का? सकाळी जे सात वाजता घराच्या बाहेर पडता ते संध्याकाळी सात वाजता येतात. इकून तिकून नेमकं जेवण झालं की साडेआठ नऊ वाजता जे बाहेर पडता ते बारा एक वाजेपर्यंत. काय तुमच्या असे ग्रामपंचायतची कामं असतात हो बाहेर? हां, तुला मला सांग, एक झालं का आज? मला मला काय नाही झालं. एक महाराज आला होता, हा, त्या महाराजांना माझं भविष्य पाहिलं. हां, त्या महाराजांना तो भविष्य पाहिलं. हो, त्यानं भविष्य पाहिलं आणि त्यानं सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी खरी सांगितली त्यानं. अहो कुठे त्या महाराज लोकांवर त्या आईला त्याचं जर भविष्य कळालं असतं तर ते कशाला रस्त्यात दारोदारी हिंडत होते लोकांचं भविष्य पाहण्यात? त्यांनी त्याचं भविष्य पाहिलं नसतं का? किती पैसे नेले? लई नाही नेले, पाच हजार घेतले म्हणलं. हां. अरे बापरे, पाच हजार रुपये दिले? बापा बापा बापा, तो डोकं आहे का खोकं आहे व? हा, रस्त्यावरचा महाराज आला आणि त्यानं तो भविष्य पाहिलं आणि तो पाच हजार रुपये दिले. हा, काय भविष्य पाहिलं तो? हा, हेच ना की तुमचा स्वभाव लय चांगला आहे, तुम्हाला शेजाऱ्या पाजाऱ्यापासून धोका आहे, शेजारनी पाजारनी तुमच्यासोबत नीट बोलत नाही, तर तुमच्या घरी काय काय मागा येतात, तुमचं मन लय मोठं आहे, पण तुम्ही सगळ्याचं करता पण तुमचं कोणी करत नाही, असंच ना, दोन माणसापासून तुम्हाला धोका आहे, असं सांगितलं असेल ना? असं सांगितलं तुम्हाला? हे सांगितलं काय त्यानं? अहो मला नाही सांगितलं. माझ्याजवळ काय कोणता भविष्यावर उभं राहते? मग काय तुम्ही चोरून आमच्या गप्पा ऐकू राहिले का महाराजाच्या माया? अहो चोरून तुमच्या गप्पा कशाला ऐकू? मग तुम्हाला माहीत कसं झालं सांगा? जेवढं जेवढं त्या महाराजांना सांगितलं तसं तसं तुम्ही सांगितलं, मग तुम्हाला कसं काय माहीत झालं? अव गावचा सरपंच आहे मी म्हणलं. हा, येडा थोडाच आहे, पंचवीस वर्ष झाले सरपंच आहे, पाच टर्म झाले मला सरपंच आले. हां, हे महाराज लोक दहा वीस वाक्य पाठ करून आणतात आणि तेच सांगतात प्रत्येकाले. तू आपली येडी ते अं, त्या महाराजांनी तुला फसवलं आणि तू आपली चालली. आता म्या जवानपणात कुठं बोंबलत बाहेर हिंडलो नाही, आता म्हातारपणात बाहेर हिंडील का? एवढं तर तुला समजायला पाहिजे होतं ना. हा, आणि त्या महाराजापेक्षा तू मला जास्त ओळखतं ना, ते महाराज ओळखते. हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. हा, तुला एखाद्या दिवशी तरी मा वाकडा पाऊल पडलेला दिसला का तुले? घर दार वावर आपली सरपंच की एवढंच मी करत असतो, लोकांची सेवा करायची. हा, लोक नावं घेतात. आजही तुला सांगतो, पुऱ्या गावात मा लोक नाव काऊन घेतात? चांगलं आहे म्हणूनच घेतात ना. मी वाईट असतो, मला पियाचं व्यसन असतं, खायचं व्यसन असतं, अजून दुसरे काही व्यसन असते, तर लोकांना मला सरपंच केला असतं का? हा, तुला नवऱ्यावर विश्वास ठेवायचा, तिथे कोणता महाराज आला त्या महाराजावर विश्वास ठेवला, तो वरून पाच हजार रुपये बी देऊन बसले. हा, माय खरंच हो, मला माफ करा हो, मला मला माफ करा. मला काय माफ करा? एक तर पाच हजार रुपयांची शेंडी लावली, हा, आणि त्या महाराजांनी सांगितलं मग तू माझ्यावर शक धरायला लागली. येड्याचा बाजार नुसता. बाई चुकलं, खरंच चुकलं हो मा, मला माफ करा हो, तुमच्या पाया पडते. काही पाया पडू नको, इथून पुढे ध्यानात ठेव. कोणी महाराज आला, कोणी मागणार आलं, कोणी असलं, एखादं गोरगरीब असलं, लुळं असलं, पांगळं असलं, आंधळं असलं, ज्याला खरोखर काम होत नाही, ज्याला खरोखर एखादं व्यंग आहे, अपंग आहे, त्याला तो काही दिलं तर हरकत नाही. हा, पण हे महाराज लोक असे काही काही नुसते, काही काही लोक तर नुसते भिक्षा मागण्याच्या उद्देशाने येतात, मग संध्याकाळी घरी चोरी करतात. हे तुला समजायला पाहिजे ना. उद्या लोक काय म्हणतील? उद्या आपल्या घरात एखादा चोर जर घुसला, लोक काय म्हणतील? सरपंच पुऱ्या गावानं ज्ञान वाटत फिरते आणि याला याचंच घर द- the- हे करता नाही आलं. मूर्खासारखं वागायचं आपलं. नाही नाही, माझ्या सोन्यासारखा नवरा आहे, मी अवघात शक धरला, मला माफ करा. इथून पुढे कोण्या महाराजाला हात दाखवणार नाही आणि कोण्या महाराजाला पाय दाखवणार नाही. नाही तर काय तर, हां, काही आपले सोंग करायचे तर.